हिंगोली लोकसभा महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेड इथल्या किनवट इथं जाहीर सभेला संबोधित केलं. गेली दहा वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा राबवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर ते देशाचं संविधान बदलतील असा आरोप विरोधी पक्षांकडून दोन हजार चौदा पासून होतोय. मात्र डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही असं फडणवीस यांनी सांगितलं.
मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज देशामध्ये काम चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही पेक्षा जास्त काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि त्याकरता आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे. काही लोक सांगतात हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणजे संविधान बदलतील. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोरगा आज या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री आहे. आणि मोदीजींनी सांगितलं गीता, बायबल, कुराणपेक्षा मला संविधान जास्त महत्वाचं आहे. अरे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य या धरती तलावर आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि महायुती आहे आम्ही कोणाला संविधानाला हात देखील लावू देणार नाही.
महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अमरावती इथं जाहीर सभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात वेगानं वाटचाल होत आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला दिलेलं मत हे पंतप्रधानांचं मत असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. वर्ध्याचे महायुतीचे आमदार रामदास उमेदवार माफ करा रामदास तडस यांच्या प्रचारासाठी अजित पवार यांनी आर्वी इथंही सभा घेतली. जनतेनं पुन्हा एकदा देशाचा कारभार नरेंद्र मोदी यांच्या हाती देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधानांची संपूर्ण कारकीर्द स्वच्छ आहे. त्यांच्या मंत्रिमंडळावरही भ्रष्टाचाराचा कुठलाच आरोप नाही असं सांगत महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन पवार यांनी केलं.